हे बा, आज नवरात्रीचा आज 6वा दिवस पहा. तर अगदी सुंदर असं म्हणजे आज एक नवीन प्रथा निघाली बघा. आज नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर नवरात्र निमित्त असं आता एक नवीन हे निघालंय पहा, चांगली गोष्ट आहे. तर ते म्हणजे प्रत्येक घरी अंबाबाई असते बसलेली, तर त्या अंबाबाईसाठी उपास तर संपूर्ण अशा एक 10-15 महिला एकत्र प्रत्येकाच्या घरी एक एक जणी सगळ्यांनी उपास फराळाचं करण्यासाठी जाण्याचं एक चांगली पद्धत आहे. महिलांना पण त्यातून जरा मार्गदर्शन होतं आणि चांगलं आहे. म्हणजे प्रत्येकाच्या एक ग्रुपने असं सगळीकडं प्रसाद घेतात तर आणि देवीची गाणी वगैरे म्हणतात आणि संपूर्ण आधी उत्साही दिवस जातो महिलांचा आणि एक अंबाबाईचं एक चांगलं एक जागृती निर्माण होते पहा. तर असं 6-5 दिवस झाले तर प्रत्येक ठिकाणी एक असतात महिलांचं ग्रुपवर, आज यांच्या घरी, ह्या महिलेच्या घरी, त्या महिलेच्या घरी. तर त्या निमित्ताने आज सहावी माळ आहे बा आणि आज आमच्या घरी अंबाबाईच्यासाठी फराळा उपास जाणाऱ्या महिला आज आमच्याकडं उपास घेण्या फराळ करण्यासाठी आल्यात पहा. आणि तर त्यांचं आज संपूर्ण त्यांना म्हणजे आज फराळाचं पदार्थ, केळी वगैरे, फळं, खिचडी, वडे, भात, बेसन हे संपूर्ण आज त्यांना 5 पदार्थ त्यांना आज केलेत पहा. तर आणि ते नंतर थोडं आता देवीची भजन झाल्यानंतर ते प्रसाद संपूर्ण घेते आणि परत असं 10 दिवस कंटिन्यू चालणार आहे. तर चांगला हा उपक्रम आहे. तर एक म्हणजे बरं आहे, चला ठीक आहे, असा उपक्रम झाला तर म्हणजे संपूर्ण असं प्रत्येक ठिकाणी अशा महिला एकत्र गोळा होतात आणि चांगली सुंदर असं म्हणजे त्यांचं बोलाचाली होते, तर चांगली गोष्ट आहे. तर आज बघा, आज आमच्या दत्त महाराजांच्या कृपेने आज प्रथमच आमच्याकडे आज आल्यात पहा महिला, तर त्यांचं चालू आहे, दाखवतो त्यांचा मी आपणाला. धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त.
पहिले अमृताच्या कोपऱ्यावर येऊ द्या.
हे बघा, आज आता नवरात्रीचा आजचा 6वा दिवस बघा. हे नवरात्र उत्सव अगदी संपूर्ण अगदी उत्साहात साजरा केला जातो. तर आमच्या गावामध्ये आज एक नवीनच प्रथा म्हणजे आज ह्या वर्षापासून चालू झाली पहा. तर बा ही प्रथा अशी आहे, तर आपल्या महिलाकडूनच या प्रथेची आपण जरा विचारपूस करूया. तर ह्या आमच्या गावातल्या महिला ह्या दौंडकर, नाव काय म्हणले आपलं?
मीनाक्षी दौंड.
हा, मीनाक्षी दौंडकर आहेत बा. हे आमचे चेअरमन सोसायटी त्यांच्या मंडळी आहेत. तर बघा आता ते थोडं आपल्याला दोन शब्द आम्हाला जरा सांगा जरा या माहिती याबद्दल जरा.
ह्या देवीच्या निमित्ताने सर्व महिला एकत्र येतात, सर्वांना उपवास असतो म्हणून आम्ही ठरवलं रोज एकेकीच्या घरी आपला कार्यक्रम करू. त्या निमित्ताने देवीचं जागर पण होईल आणि सर्वजण एकत्र येऊन वेगळा आनंद घेता येईल.
हां. नाही नाही, खरंच हा आनंद म्हणजे ही प्रथा एक म्हणजे चांगली वाटली.
काम आपलं रोजच असतं. हा, सुरुवात आम्ही बेबीताईपासून केली, म्हटलं मग रोज एकेकीच हे करू कार्यक्रम.
तर खरोखर म्हणजे ह्या हां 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 हां, नाही, संकल्पना खरंच आवडली. म्हणजे असं काहीतरी चांगलं विचार केला तर म्हणजे खरोखर ह्या याचे फायदे म्हणजे असे आहेत की महिलांना कधी मोकळीक नसते.
आणि
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या देवीच्या निमित्तानं की संपूर्ण महिला एकत्र येतात, एकत्र फराळ करतात, देवीची गाणी म्हणजे संपूर्ण एक दिवसभर हे असा कार्यक्रम होतो. तर अजून म्हणजे तुम्हाला याबद्दल अजून काय सांगावं असं वाटतं?
मग म्हटलं जे सवासणी ठेवायच्या तर मग आपण थोडे गाणे म्हणू, गप्पा तर रोजच मारता येतात फोनवर.
हो हो.
मग एकत्र आले का देवीचे गाणे, काही विठ्ठलाच्या, राधाकृष्णाच्या गवळणी, असं म्हणून म्हटलं वेळ जाईन आपला.
हां हां. भजन टाईप पंचपदी पण केली तुम्ही.
पंचपदी पण केली, मग अभंग घेतले, नंतर गवळणी, मग देवीची गाणी घेतली, नंतर शेवट जोगव्याचं गाणं घेतलं.
हां, देवीची गाणी घेतली. नाही नाही, खरंच सगळ्या उपक्रमामध्ये हा उपक्रम इतका महत्त्वाचा म्हणजे इतका चांगला वाटला खरोखर. म्हणजे याचं सर्वांनी याचं अवलंबन करावं. आणि
याच्यापेक्षा पुढच्या वर्षी आम्ही चांगलं नियोजन करू, आता सुरुवात आहे म्हणून.
ही पहिलीच सुरुवात आहे, तर खरंच सुरुवात इतकी सुंदर झाली.
हा,
आता परवा बेबीताईक झालं, खरंच म्हणजे संपूर्ण बाया एकत्र आल्या. आज इकडं आमच्याकडं झालं पा, आणि आता हे 10 तारखेपर्यंत, 2 तारखेपर्यंत हे कंटिन्यू कुठं ना कुठं चालणार आहे.
चालूच राहील,
तर कारण हा उपक्रम म्हणजे जितका वाढता येईल गावामध्ये तर अजून सुद्धा वाढण्याचा प्रयत्न करावा. कारण बऱ्याच वस्ती आहेत, प्रत्येक बऱ्याच भागामध्ये अजून काही माहीत नाही, त्यांना पण कल्पना द्यावा आणि असा उपक्रम त्यांना पण राबवावा, सांगावा.
करू प्रयत्न.
खरोखर धन्यवाद मानले पाहिजे तुमचे. अजून कोणाला बेबाताई बोलायचं तुम्हाला काय? तुम्हाला बोलायचे काय? अजून कोण सांगतंय काय? तर हे आमची बघा हे हे म्हणजे खरंच म्हणजे म्हणजे गाणे
आमच्या भाऊजाईंनी लय दम दिल्यामुळं यावं लागलं.
<laughs> नाही.
अर्जंट काम शिरूरला निघालेली वहिनी साहेबांचा असा फोन आला इमर्जन्सी, म्हणून घाटातून मागं येऊन इकडे यावं लागलं.
हा.
कार्यक्रम म्हणलं वहिनीचा निरोप लय कडक होता.
काय नाही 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 नाही, खरंच हा कार्यक्रम तर तुम्हाला काय वाटतं बघा, ह्या आमच्या जाधव आहेत मॅडम. आता ह्या खरं म्हणजे ह्या म्हणजे पहिल्या आग्रह आहे, पण यांच्यामुळे सुद्धा आणखीन लोक जरा थोडी. हा, नमस्कार.
नमस्कार, मी बेबी जाधव.
हा बोला. हां
तर आमच्या बेबीताईंचा फोन आला की आपण थोडंसं वेगळं करू आजपासून जरा, नाही का, म्हणजे महिला तर काही एकत्र कधी येत नाही, महिलांना नेहमी काम असतं.
हां. कधी येत नाहीत.
तर असं काल त्यांनी सुरुवात केली तर खूप आनंद वाटला.
हां,
तर खरोखर असं नवीन नवीन ऐकायला भेटलं, चांगलं वाटतं.
काहीतरी <laughs> व्हायला पाहिजे आणि
कारण का तर महिलांना कधीच वेळ मिळत नाही, घरातलं चालूच असतं.
वेळ मिळत नाही. आणि कधी असं भेटीगाठी कधी असे एकत्र होत नाहीत कामापुरतं.
तर खरोखर नाही ना, झालं तरी आपल्या कामापुरतं.
हां
तसं असं एखादा तास येऊन बसलं तर छान वाटलं. मी पण गावातून आले, मला निरोप दिला की, आणि भजनी मंडळातले पण आहेत, तर असं खूप आनंद वाटतो.
हां हां. आहेत. हां
आणि याच्यापेक्षा पण पुढच्या वर्षी काहीतरी नियोजन वेगळंच होईल असं वाटतंय.
हां, चांगलं होईल. नाही नाही, खरं धन्यवाद मानले पाहिजे तुम्ही. खरंच नियोजन मला आवडलं आणि सर्वांना सुद्धा आवडण्यासारखं आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त.
श्री गुरुवे नमः.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल.
सगळ्या बाया येऊन द्यायच्या.
श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गोपाल कृष्ण.
हे पहा, आता महिलांचं भजन चालू झालं. पहा, नवरात्र निमित्त प्रत्येक ठिकाणी ही पंचपदी केली जाते. यात काय आज तबला वाजवायला माणूस नाही आहे, त्यामुळे नुसतं पेटीवरच पंचपदी चालू आहे.
जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम, राम कृष्ण हरी, जय जय राम, राम कृष्ण हरी, जय जय राम. झाले हो सुख झाले हो सुख झाले हो साजनी, सुख झाले हो सुख झाले हो सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. माधव तो हा माधव तो हा माधव बरवा, तो हा माधव तो हा माधव तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली म्हणून विठ्ठली म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा बरवा. बहुत सुकृताची जोडी बहुत विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा बरवा. तो हा विठ्ठल बरवा बरवा. तो हा विठ्ठल बरवा.
आहे अंबाबाई.
वाऱ्यावानी उडाव असं वाटत अंबाबाई, वाऱ्यावानी उडाव.
महिला आल्यात पहा.
हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय, गळ्यात पडाव. हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय, गळ्यात पडाव. हार बनवणी तुझ्या गळ्यात पडाव ग माय, गळ्यात पडाव. हार बनवणी तुझ्या गळ्यात पडाव ग माय, गळ्यात पडाव. होतो या भास मला आवाज कानावरी, घेवनी भरारी मी पाहिन येडेश्वरी.
आता वाटत या येड्यावानी वाऱ्यावानी, हार बनून तुझ्या गळ्यात
टाळ्या वाजवा. हार बनवून
अंबाबाईची गाणे.
पडाव, गळ्यात पडाव, हार बनवणी तुझ्यात पडाव, माय गळ्यात पडाव, हार बनवणी तुझ्या गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव.
नाही.
तुझ्या दरबारात माझं पडलं ग पाऊल, अंगावर आला काटा लागली चाहूल.
हे बा काळूबाईचं
गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा.
गाणं.
गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा.
हळदी कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती. गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा.
गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा.
साडी चोळी
गारवा, गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा.
कापूर धूप घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, कापूर धूप घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती. गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा.
भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला, सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
हे बा काळूबाईची अंबाबाईची भजन गीत बघा महिलांचं चालू आहे.
सांगना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. सासरा माझा बापापरी, सासू माझी आई खरी. भक्ती माझ्या जीवा भावाला ग भावाला, सुखी हाय मी माहीर माझा भावा समान, नणंद माझी बहिणी समान. धीर माझा भावा समान, नणंद माझी बहिणी प्रमाण. दुःख कळत माझ्या जावला ग जावला, सुखी हाय मी माझ्या गावाला. दुःख कळत माझ्या जावला ग जावला, सुखी हाय मी माझ्या गावाला. ग दैवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. तूच माऊली आमच्या दैवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांगना देवी
देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी हाय मी माझ्या भावाला. सांगना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सुखी हाय मी
रात, चांदणा चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट.
सुंदर भजन चाललंय पहा महिलांचं.
पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळदी कुंकवाचा घेऊन हाती ताट, एक वीरेची पाहत होते वाट. हळदी कुंकवाचा घेऊन हाती ताट, एक वीरेची पाहत होते वाट.
चांदणा चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट.
ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. लिंब नारळ घेऊन हाती ताट, एक वीरेची पाहत होते.
बनारस.
पहा सुंदर असं बघा महिलांचं देवींची गाणी चालल्यात बघा. खरोखरच हा उत्सव म्हणजे नवरात्रीचा अगदी एक आनंदमय वातावरणात चालू आहे. या प्रत्येक ठिकाणी 10 दिवस 10 ठिकाणी असा हा कार्यक्रम म्हणजे प्रत्येक गावात चालू आहे पहा. असे म्हणजे प्रत्येक शेजारी पाजारी असे एकत्र येऊन जसं बघा महिला काय सुंदर देवीची गाणी म्हणतात.
चला रे आरद्यान आपण जाऊ जोगव्याला, चला रे आरद्यान आपण जाऊ जोगव्याला, जाऊ
धन्यवाद.
जोगव्याला, आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, आपण जाऊ जोगव्याला. आपण जाऊ जोगव्याला, आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला,
हे बघा जोगवा मागायची पद्धत, ही मंडळी जोगवा मागते बघा.
आंबाच्या परडीत कुणी बाई वाढली या डाळ, आंबाच्या परडीत कुणी बाई वाढली या डाळ, वाढली या डाळ, सुखी ठेव त्यांचं बाळ, वाढली या डाळ. जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगा मागायाला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगा मागायाला. आंबाच्या परडीत कुणी बाई वाढले तांदूळ, आंबाच्या परडीत कुणी बाई वाढले तांदूळ, वाढले तांदूळ, घालू आंब्याचा गोंधळ, वाढले तांदूळ, घालू आंब्याचा. कुणी बाई वाढली साखर, आंबाच्या परडीत कुणी बाई वाढली साखर, वाढली साखर, आम्ही आंब्याचे नौकर, वाढली साखर, आम्ही आंब्याचे नौकर. आपण जाऊ जोगा, जाऊ जोगव्याला, पेटीवाल्या दादा पेटी वाजव जोरात, पेटीवाल्या दादा पेटी वाजव जोरात, वाजव जोरात, आंबा आलिया घरात, वाजव जोरात, आंबा आलिया घराला. चला रे आरध्यानो आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागायाला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागायाला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा.
हे पहा आता कार्यक्रम म्हणजे महिलांचा संपला झाला. आता शेवट आता अंबाबाईची आरती होईल आणि आरतीनंतर मग फराळाचं घेतलं जाईल. तर हे पहा आता इथं आरती घ्यायला आल्यात बघा जाधव मॅडम.
सुख करता फुलाची कंठी जयते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकरी तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर स्वयंवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव. वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
पुढे फोन करते.
दोन दोन घास इकडं आला ना धर माझ्या फोनवरून.
कृष्ण कृष्ण हरे हरे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
पुंडलिका.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
हे पहा, अगदी महिलांचा बघा एकत्रित उत्सव हा साजरा झालाय बघा. इतकं म्हणजे आनंदी वातावरणात झाले. आज जणू काय अंबाबाईच प्रसन्न झाली असं वाटतंय पहा. खरोखर म्हणजे आज एवढ्या अंबाबाई बघा इथं सगळं एकत्रित जमल्यात आणि एकत्रच भोजन प्रसाद करतात बघा. खरंच म्हणजे हा नवीन उपक्रम आहे. खरोखर ह्या उपक्रमाला ह्या महिलांना खरंच धन्यवाद द्यायला पाहिजे. तर असा उपक्रम कायमस्वरूपी चालू राहावा आणि संपूर्ण याचा प्रसार करावा अशी ह्या महिलांना मी विनंती करतो. धन्यवाद. खरोखर हा उपक्रम पाहून एक अगदी अंबाबाईचं खरोखर काहीतरी केल्यासारखं वाटतं बघा. तर खरोखर धन्यवाद मानले पाहिजे.
काकीना.
जय श्री अंबिका माता की जय.
लिंबू पिळलं भारी लागते. ए, मीठ बीठ लागतं का पोरींनो? चटणी आहे खोबऱ्याची जरा. खा. आणि सगळ्या शेवा शेंगदाण्याचा लाडू खायचा, तोंड गोड करायचं.
मला आधीच खायचा होता.
काय खायचं?
खा रे बाबू, खा.
नाही का, आजीला लई मिरची दिली.
आता सुंदर असा कार्यक्रम झाला पहा. आता संपूर्ण महिला आता प्रसाद घेऊन निघाल्या बघा.
फोटो टाक, वाळायला टाकली.
आता हे बघा, सगळ्या निघाल्या बघा. सगळ्यांच्या अशा गोळ्या मेळ्यांनी सगळ्यांनी एकत्र प्रसाद घेतला बघा. ही उपासवाली मंडळी सगळी. तर खरोखर असा कायमस्वरूपी असा उपक्रम व्हायला पाहिजे, म्हणजे महिला संपूर्ण एकत्र येतील. धन्यवाद. रामकृष्ण हरी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.